तर भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला थेट पाकिस्तानमध्ये घुसून घेतलाय. फक्त पीओकेमध्येच नव्हे तर पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक करत पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचे अड्डे हे उद्ध्वस्त करत थेट त्यांना यमसदनामध्ये धाडलंय. पाहुयात ऑपरेशन सिंदूरचा हा स्पेशल रिपोर्ट.
जिन्होंने ये हमला किया है, उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
भारतानं पहलगाम हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर ऑपरेशन सिंदूर राबवत पुन्हा एकदा पाकिस्तानात घुसून दहशतवादी आणि पाकड्यांना धडा शिकवलाय. मंगळवारी रात्री भारतीय वायुदलाच्या राफेलनं उड्डाण करत आपलं लक्ष गाठलंय. फक्त पीओकेच नाही तर पाकिस्तानात धडाका दिलाय. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील नऊ ठिकाणी हल्ला केला. अवघ्या पंचवीस मिनिटात या नऊ ठिकाणी हल्ला करत दहशतवाद्यांचं पार कंबरडं मोडत होत्याचं नव्हतं केलंय. गाढ झोपेत असलेली पाकिस्तानी सेना, दहशतवादी तळ आणि मसूद अझहर या जैशच्या म्होरक्याचं तर संपूर्ण कुटुंबच मुळासकट उचकटून टाकलंय. अतिसज्ज आणि सुरक्षित वाढलेले हे दहशतवादी अड्डे अचूक आणि थेट हेरत भारतीय सेनेकडून निशाणे बनवले गेले. सकाळी उठलेल्या पीओके आणि पाकिस्तानात हे सर्व नऊ ठिकाणचे अड्डे जणू खंडहर बनवले. या हल्ल्यात ठार झालेल्या दहशतवादी आणि त्यांच्या आकांचा नेमका आकडा जरी समोर आला नसला तरी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शंभरच्या वर दहशतवाद्यांचा खात्मा केल्याचं समजतंय. ऑपरेशन सिंदूरसाठी दहशतवाद्यांनी निवडलेली टार्गेट ही जहाल दहशतवादी जसे की जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिदीनची तळं होती, जिथं पाक पुरस्कृत दहशतवाद्यांना प्रशिक्षित केलं जात होतं आणि या सर्वांना जन्नतमध्ये धाडण्याचं नेक काम भारतीय सेनेनं केलंय. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत हल्ला केलेल्या नऊ अड्ड्यांबाबत माहिती पाहूयात. ऑपरेशन सिंदूर ठिकाण पहिला बहावलपूर, जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटर अंतरावर. ठिकाण दुसरा मुरिदके, लष्कर ए तोयबाचं मुख्यालय सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावर. ठिकाण तिसरा सवाई, लष्कर ए तोयबाचा अड्डा सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावर.
ठिकाण चौथं गुलपूर, दहशतवाद्यांचा अड्डा, ताबा रेषेपासून पस्तीस किलोमीटर दूर. हल्ल्यावेळेस ऐंशी दहशतवादी तिथे असल्याची माहिती आहे. ठिकाण पाचवा बिलाल, जैश ए मोहम्मदचं हवाई तळ, सीमेपासून पस्तीस किलोमीटर दूर. ठिकाण सहावं कोटली, नियंत्रण रेषेपासून पंधरा किलोमीटर अंतरावर पन्नास दहशतवादी घटनास्थळी असल्याची माहिती मिळाली. ठिकाण सातवं बर्नाला, दहशतवाद्यांचा अड्डा, सीमारेषेपासून दहा किलोमीटर दूर. ठिकाण आठवं सरजाल, जैश ए मोहम्मदचा अड्डा, सीमारेषेपासून आठ किलोमीटर दूर. आणि ठिकाण नऊ महमुना, हिजबुलचं प्रशिक्षण केंद्र, सीमारेषेपासून पंधरा किलोमीटर दूर. या कारवाईमध्ये बंदी असलेली दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर याच्या कुटुंबातील दहा सदस्य आणि चार निकटवर्तीय ठार झाले. तर जैश ए लष्कर आणि हिजबुलच्या पाच कमांडरांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. त्यामुळं दहशतवाद्यांच्या अख्ख्या नेटवर्कलाच मोठ्या प्रमाणात सुरुंग लागलाय. हफीज मलिक, मुदस्सीर, वकास आणि हसन यांच्यासह आणखी एका जहाल दहशतवाद्याचा या हल्ल्यात खात्मा करण्यात आलाय. भारताकडून राबवण्यात आलेल्या या ऑपरेशन सिंदूरमुळं भविष्यात दहशतवादी आणि त्यांना रसद पुरवणारे पाकडे हजार वेळा विचार करतील आणि त्यांना झोपेतही राफेल आणि ऑपरेशन सिंदूरची धडकी बसली असणार, ही मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि ऑपरेशन सिंदूरनं बदला घेत पहलगाममध्ये मृत पावलेल्या नागरिकांना खरी श्रद्धांजली दिली आहे असं म्हणावं लागेल. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai. तर भारतानं हवाई हल्ल्यामध्ये लक्ष्य केलेल्या ठिकाणांबद्दल जाणून घेऊयात. सवाईनाला कॅम्प मुझफ्फराबाद येथे लष्कर ए तोयबाचं प्रशिक्षण केंद्र होतं, या ठिकाणी हल्ला केला. वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोनमर्ग, चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुलमर्ग, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहलगामच्या हल्ल्यातील सहभागी दहशतवाद्यांनी इथूनच प्रशिक्षण घेतलेलं अशी माहिती समोर आली. सय्यदना बिलाल कॅम्प मुझफ्फराबाद, जैश ए मोहम्मदचा हा महत्त्वाचा भाग, या ठिकाणी सुद्धा या अड्ड्यावर हल्ला केला. शस्त्र, स्फोटकं आणि प्रशिक्षणाचं हे केंद्र होतं, या ठिकाणी सुद्धा भारतीय हवाई दलानं हल्ला केला. तर गुलफूर कॅम्प कोटली, लष्कर ए तोयबाचं हे तळ, या तळाला सुद्धा उद्ध्वस्त केलंय. राजौरी पूंछमध्ये सक्रिय इथले दहशतवादी होते.
वीस एप्रिल दोन हजार तेवीस पूंछमध्ये तर नऊ जून दोन हजार चोवीस भाविकांच्या बस हल्ल्याच्या दहशतवाद्यांना प्रशिक्षित याच ठिकाणी केलं होतं. गुलफूर कॅम्प कोटली या ठिकाणी हल्ला केला, हा अड्डा उद्ध्वस्त केलाय. तर बर्नाला कॅम्प भिंबर इथं शस्त्र चालवणं, I D आणि जंगलामध्ये कसं सर्व्हाइव्ह व्हायचं याचं प्रशिक्षण हे दिलं जायचं. अब्बास कॅम्प कोटली या ठिकाणी सुद्धा हल्ला केला. लष्कर ए तोयबाचं आत्मघातकी हल्लेखोर इथं प्रशिक्षित केले जात होते. पंधरा दहशतवादी प्रशिक्षित करण्याची क्षमता या ठिकाणी होती. हा सुद्धा अड्डा उद्ध्वस्त केलाय. सर्जल कॅम्प सियालकोट सांबा कटुआच्या पुढे हा अड्डा होता. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जम्मू काश्मीर पोलिसांच्या चार जवानांची हत्या करण्यात आली होती. त्या दहशतवाद्यांना इथूनच प्रशिक्षित करण्यात आलेलं होतं आणि हा अड्डा सुद्धा उद्ध्वस्त केलाय. तर मेहमूना जोया कॅम्प सियालकोट हिजबुल मुजाहिदीनचं हे मोठं तळ या ठिकाणी सुद्धा हवाई हल्ला करत उद्ध्वस्त केलाय. कठुआ जम्मू भागात दहशत पसरवण्याचं नियंत्रण केंद्र या ठिकाणी होतं. पठाणकोट एअरफोर्स बेसवर करण्यात आलेल्या हल्ल्याचा कट हा इथंच रचला होता. मरकज तोयबा मुरिदके, अजमल कसाब, डेव्हिड हेडलीसह दोन हजार आठ मधील मुंबई दहशतवादी हल्ल्यातील दहशतवाद्यांना इथंच प्रशिक्षित केलं होतं. हा अड्डा सुद्धा उद्ध्वस्त केलाय. मरकज सुभान अल्लाह बहावलपूर आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटर दूर पाकिस्तानमध्ये हे ठिकाण जैश ए मोहम्मदचे मुख्यालय या ठिकाणी होतं आणि हा अड्डा सुद्धा बेचिराख करून टाकलाय. इथं भरती प्रशिक्षण केंद्र सुद्धा होतं, ते सुद्धा बेचिराख केलंय. प्रमुख दहशतवाद्यांची या ठिकाणी वर्दळ असायची. वळूया पुढील बातमीकडे. भारतानं दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. पंतप्रधान मोदींच्या कर्तृत्वाचा गौरव आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी हे वक्तव्य केलंय.
साथियों, भारत की सेना ने सटीकता, सतर्कता और संवेदनशीलता के साथ कार्रवाई की है। हमने जो लक्ष्य तय किए थे उन्हें ठीक समय तय योजना के अनुसार सटीकता से उन्होंने ध्वस्त किया है और किसी भी नागरिक ठिकाने, सिविलियन पॉपुलेशन को जरा भी प्रभावित न होने देने की संवेदनशीलता भी हमारी सेना ने दिखाई है।
हमारे सेना के जवानों और अधिकारियों को पूरे देश की ओर से मैं साधुवाद देता हूं और सेना को संपूर्ण संबल प्रदान करने के लिए अपने प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी को भी मैं साधुवाद देता हूं।
तर पाकड्यांना धडा शिकवलेला आहे. भारतीय लष्कराच्या महिला अधिकाऱ्यांनी योगदान दिलेलं आहे, धडा शिकवलेला आहे. सोफिया या सुद्धा यामध्ये सहभागी होत्या. भारतीय लष्करामध्ये लेफ्टनंट कर्नल पदावर त्या काम करत आहेत. सोफिया कुरेशी कोण आहेत ते पाहूयात. भारतीय सैन्यदलातील माहिती दळणवळण विभागातील त्या अधिकारी आहेत. चेन्नईच्या लष्करी प्रशिक्षण अकादमीच्या त्या विद्यार्थिनी. सोफिया कुरेशीचे आजोबा भारतीय लष्कराचे माजी अधिकारी होते. दोन हजार सोळा बहुराष्ट्रीय लष्करी सरावात सैन्य दलाचं नेतृत्व त्यांनी केलं होतं. ऑपरेशन सिंदूर या मोहिमेमध्ये सक्रिय सहभागी सोफिया कुरेशी ह्या होत्या.